मंदिरात प्रसाद म्हणून डायरेक्ट दारू वाटतात.
बाकी मंदिराच्या बाहेर हाराची फुलाची दुकानं असतात, पण इथं बघून मी चाक झालो, इथं दारूचे दुकान नाही. लोक त्यांच्या ऐपतीप्रमाणे महागातली किंवा स्वस्तातली दारू घेते ती आणि देवाकडे जाते ती. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर माझं नाव आहे ओमकार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कालच्या ब्लॉगमध्ये आपण उज्जैन मधल्या महाकालांची भस्म आरती केली आणि सकाळ सकाळ महाकालांचे हे सुंदर असं रूप पाहिलं. ह्यावेळेस मंदिरात गर्दी लय होती, त्याच्यामुळे गरम लय होत होतं, पण ह्या सगळ्या गर्दीत आपल्यासोबत एक चिमुकली पण होती. ती छोटी मॅडम मध्येच रडायची आणि मध्येच खुदकून हसायची. आरती तर झाली आणि आता तुम्हाला दाखवतो भस्म आरतीसाठी आम्ही मंदिरात आज किती जण होत होती. आज मंदिराच्या बाहेर आल्यावरती कळालं सकाळचं वातावरण किती भारी असतं इथे. सगळी जण आता आरती घेते ती.
अंधारात आत गेलो, आता उजेडाचा बाहेर आलोय बघ. चला कुठं जायचं आता? मामा कुठे?
तर आम्ही ज्यांच्या थ्रू भस्म आरतीचा पास काढला होता त्यांना आता पैसे द्यायचे आणि मग पुढच्या डेस्टिनेशनवर जायचंय. पण ज्यांना पैसे द्यायचे ते काय अजून आलेले नाही.
काय मग त्यांचं काय काम आहे आपलं?
पैसे नको द्यायला का बाबा?
ऑनलाईन नाही का त्यांच्याकडे?
तर 15 मिनिटं वाट पाहिल्यानंतर ते आले आणि त्यांनी आम्हाला एक लय भारी सरप्राईज दिले. त्या सरप्राईज मध्ये महाकालांचं भस्म तर आहेच, त्याच्याच बरोबर आम्ही डायरेक्ट आता मंदिरात चाललोय आणि ते पण डायरेक्ट महाकालांच्या शिवलिंगासमोर.
तसं नाही लागणार.
लागलाय बरोबर दादा.
मंदिराच्या गाभाऱ्यात जाताना आजूबाजूच्या प्रत्येक ठिकाणी एक एक शिवलिंग आहे.
तरी पाडायचं असतं, देव असतो देव. प्राचीन मंदिर आहे, देवाची मूर्ती हे झालेली असते. कळस बघ सोन्या जुनं.
तिथं एका कोपऱ्यात मंदिराचं जुनं कळस पण ठेवलेलं होतं आणि ही जी पुढे मंदिरं दिसतात त्यात प्रत्येक ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती आहे. इथं मंदिराच्या या आवरणात प्रत्येक ठिकाणी गिचमिड कला होता, पण प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा इतिहास होता. आणि आता इथून पुढून आत गेलं की आपण डायरेक्ट प्रभूंच्या गाभाऱ्यात जातो.
हनुमानाची मूर्ती बघतो तो.
तर हा आहे प्रभूंचा नंदी मंडप. आम्ही इथून एकदम जवळून महाकालांचं दर्शन केलं, पण ते काही तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवता नाही आलं. तिथून आम्ही हॉटेलवरती गेलो, चेकआउट केलं आणि आता आम्ही निघालोय कालभैरव मंदिरात.
आता कसं झालं उज्जैन दर्शन?
खूप मस्त झालंय दर्शन. आता आम्ही निघालो आहे काळभैरवनाथला.
आणि जाताना काय प्रसाद न्यायचा आहे
जाताना आम्ही थोडासा काळभैरवनाथला जो प्रसाद लागतो, महाप्रसाद म्हणतात त्याला, तो प्रसाद आम्ही घेणार आहे सगळ्यांच्या वतीने.
मामा? काळभैरवला प्रसाद काय असतो सांग ना.
आम्ही तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावरती.
तिथे गेलो तुम्हाला सरप्राईज दाखवतो तुम्हाला.
जो काही प्रसाद आहे ना तो सरप्राईज देणार आहे आम्ही तुम्हाला.
फक्त तो प्रसाद असतो, ते प्यायचा नसतो.
फक्त प्रसाद असतो, खायचा नसतो आणि प्यायचा नसतो.
दादा खास तुझ्यासाठी ती, खास तुझ्यासाठी.
ते खास तुमच्यासाठी आहे. बाल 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 बाल
मामा मामा आमच्या विश्वास आहे नाही तो.
मग आपल्या बरोबर एक बालक आहे,
हा
बालक आहे.
तर बालकांच्या बाल्यमना परिणाम होणार असं काय वागू पाण्याची बाटली घे.
त्याच्यावर विश्वास नाही. पुढं पाणी आहे का? पाणी आहे पुढं.
बघ बघ.
चलो मामा तशी नाही कॉलेज आता उज्ज शिकवलं. हा खाली थांब दे इकडे, मा आयट झालाय
नाही कशी
इकडे इकडे ये, अशी
प्यायची
इकडे इकडे अशी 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 उलटा उलटा घेतलं तो आणि बघ अशी, बघ अशी.
दादा. फुल टँगो वाला वाटते बरं का दादा. टँगो मास्टर दादा.
लोकांना खरं एवढं वाटत रे आपण मामा इथे मटण खात नाही साधा आम्ही म्हणावं, फक्त आमचा मामाच मटण खातोय.
चल बस, तू चालल तू
चालू का मामा?
बस.
महाकालच्या दारातून तुम्हाला जायचं नाही का माघारी?
आमच्या बोकांडी काळी आहे डायरेक्ट.
डायरेक्ट महाकाल का जायचंय का? डायरेक्ट महाकाल.
महाकालाचा काळी आहे काळ.
ग्लासेस लय वापरले, आता गॉगल वापरायला पाहिजे. आता गॉगल असं वाटतंय. तर महाकालचं दर्शन झालंय, आता निघालो आम्ही कालभैरवला. पाणी आहे ठीक आहे ब्रेक काय काल
पार्किंगमध्ये गाडी लावायचं असेल तर हे घ्यायलाच लागणार असं तो पानफुलवाला म्हणला. असं हे घ्यायचंच होतं, मग गाडी लावली आणि हे घेऊन पुढे निघालो.
इथं बघ पुढे.
अयो मामा त्याच्या पैसे जा ना. इच्छा गावात घातला मामा.
बेटे बंदर बहुत सारे हैं, 10 रुपए 10 रुपए।
शेठजी चलो. हे बाबा नाना आगीन फॉरवर्डून
येड्यागत करू नको.
त्याची मम्मी.
ऐक तू.
हो सोन्या, मला भीती वाटत. मी म्हणा नारळ घेऊन जा. खाली बघ दादा, चुकून जर मोबाईल नेला तात्या चावून बघा ना आधी कसं आहे काय आहे. एवढी माकडे दादा कुणालाच भेट नाही.
तर या कालभैरवांच्या मंदिरात नैवेद्याच्या रूपात दारू पण नेऊन देतात. जुन्या काळाची मान्यता आहे की ह्या मंदिरात देवाची पूजा तांत्रिक लोक करायची आणि कालभैरवांना ती दारूचा भोग चढवायची.
कोणाचं मा
ह्याच्या मागे अजून एक दोन मान्यता आहे, त्या मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेले आहे. आणि देवाला दारूचा भोग चढवताना तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकलाय, तो पण पेजवर जाऊन नक्की बघा.
प्रसाद म्हणून डायरेक्ट दारू वाटत.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सबस्क्राईब आणि लाईक करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर काहीतरी कमेंट करा.
दादा प्रसाद नाही तुला किधर है? हाँ किधर है वो?
दे दे वरती दे चल.
दर ले वो.
तर आलो.
हाँ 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 ना गाठ.